उद्या मुंबईला जाऊन माहितीच्या नेत्यांची भेट घ्यायची त्याच्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदय आहेत आदरणीय पक्षाध्यक्ष चव्हाण साहेब आहेत बावनकुळे साहेब आहेत नारायण राणे साहेब आहेत आणि एकदा माहिती होणार की नाही ही गोष्ट फायनल केली तर मग आम्हाला आमचं निवडणुकीची स्ट्रॅटेजी ठरवणं निवडणुकीच्या मुलाखती घेणं सोपं पडतं त्या दृष्टीने आम्ही मुलाखती वगैरे घ्यायला आता सुरुवात करतोय परंतु जे मुलाखती किंवा इच्छुक उमेदवार आहेत त्यांना आम्ही सांगू इच्छितो की जर महायुती झाली तर मग ज्या जागा सोडल्या जातील भाजपला तिथं उमेदवारी दिली जाणार नाही त्याच शिंदे साहेब कौतुक करताना एक गोष्ट अशी आहे की त्याच कौतुक आहेच कारण त्यांनी जो कार्यक्रम राबवलेला होता स्वच्छता मॉनिटर किंवा लेटेस्ट चेंज हा कार्यक्रम चांगला होता आणि त्यांनी फक्त ही जी काय काल मुलांना ओलीस धरण्याची कृती होती ती मात्र संपूर्णपणे चुकीची होती नाहीतर मग असा पायंडा पडून जातो मग असं घटता त्या दृष्टीने पोलिसांनी मुलांची सुटका केली असली तरी दुर्दैवाने चकमकीत त्यांचा मृत्यू झालेला आहे याच्याबद्दल आम्हाला सर्वांनाच अतिशय दुःख आहे वरिष्ठक यांच्याकडे काही मागणी केली मला आणि नंतर त्याने तो निर्णय बदलला काही नाही शेवटी त्यांनी जरी अशी मागणी केली असली तरी मुलं त्यांच्या ताब्यात होती त्याच्यामुळे बोलण्या बोलण्यात कुठली चूक झाली आणि मुलांना काय झालं तर मग आपण स्वतःला माफ करू शकलो नसतो कारण माझ्या दृष्टीने मुलांचा जीव सगळ्यात महत्वाचा आहे शेवटी बिल काय बिलं ते बिल उद्या मिळतं आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांचं बिल पेंडिंग राहण्याचं जे कारण आहे त्याच्या संदर्भात सुद्धा आमच्या डिपार्टमेंटने शिक्षण विभागाने प्रेस नोट काढलेली आहे की त्यांनी एक वेबसाईट निर्माण केली आणि त्याच्यावरून मुलांकडून डायरेक्ट पैसे कलेक्ट केले आणि त्याच्यामुळे ते पैसे परत करावे आणि पुन्हा असं घडणार नाही याचं हमीपत्र द्यावं त्या अटीवर त्याचं पुढचं प्रोसेस होणार होत परंतु ते घडलं नसल्यामुळे ते पेंडिंग आहे त्याच्यामुळे ते पेंडिंग त्यांच्याकडे सुद्धा त्या गोष्टी पेंडिंग आपण एखाद्या गोष्टी ज्याला सरकारची बिलं असतात त्याला सरकारच्या सगळ्या नियमांचं पालन व्हायला लागतं ही वस्तुस्थिती आहे ते पालन त्यांनी केलं तर मग त्याला त्याचं बिल रिलीज होण्यामध्ये काही अडचणी आल्या नसत्या कारण त्याच्यासाठी बजेट प्रोविजन करून ठेवलेली होती ती बजेट प्रोविजन ही एकटा त्याला देण्यासाठी नव्हती तर या स्कीम साठी एकंदर जो खर्च येतो त्या सगळ्यासाठी मिळून ती प्रोव्हिजन होती बिल उशिरा होत असेल तर एक सहानुभूती असते आपण ज्याला कोणाबरोबर त्याला एक दिवाळा निर्माण होतो त्या दिवाळ्याच्या पोटी ही काही छोटी रक्कम होती त्याला ते तेवढी आर्थिक मदत झाली तर मग त्यांना बिल उशिरा मिळालेल्या तर मग दुःख जाणवत नाही त्याच्यामुळे आर्थिक मदत केलेली होती त्याचा आणि सरकारी बिलाचा काही संबंध नाही सूर्यांच्या नमो पर्यटन केंद्र उभारले गडघटक होईल असा राज ठाकरे इशारा देत आणि मुख्यमंत्र्या मुख्यमंत्री पदासाठी आणखी पद करणार अशा प्रकारचे एकनाथ शिंदे नव्हती राज ठाकरे एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आपला असा इतिहास आहे तो पर्यटकांच्या डोळ्यासमोर सुद्धा आलाच पाहिजे त्यांना सुद्धा तो हो कळला पाहिजे की तो कसा आपला इतिहास अतिशय प्रेरणादायक होता आणि तुम्ही पर्यटकांना तिथं नेलं नाही तर त्यांना तो इतिहास कसा करणार तुम्ही भारतातल्या कुठल्याही किल्ल्यांवर गेला तर तिथं लाईट अँड साऊंड शो असतो इतर माहिती प्रदर्शित केलेली के असते तशी ती महाराष्ट्रामध्ये सुद्धा झाली पाहिजे कारण महाराष्ट्राचा इतिहास हा सगळ्यात मोठा आहे कारण स्वतः दिल्लीच्या पाचशाला महाराष्ट्राच्या मा, भूमीमध्ये त्याची कबर खणली गेली हा पराक्रम सूर मराठा सरदारांनी केलेला आहे हे विसरता येणार नाही दोन हजार अठराच्या कोरेगाव भीमा हिंसा या चौकशी करणारा जो आयोग आहे त्यांनी माझे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना एक नोटीस बजावली आहे कारण जी कागदपत्र आवश्यक होती ती त्यासाठी प्रश्न दिला नव्हता हे काय हा सगळा एक जो कार्य त्यांचा काम करण्याची पद्धत असते त्याचा एक तो भाग आहे त्याच्यामुळे त्याच्यावर मी काय प्रतिक्रिया देणं योग्य होणार हे आहे ज्याला अशी एन्क्वायरी होते त्याला ते एक वैधानिक त्यांना अधिकार प्राप्त झालेले असतात त्यामुळे त्यांच्यावर आम्ही काही कमेंट करणं योग्य हो माझे खासदार विनायक राऊत यांनी रोहित आर या प्रकरणावरती आपल्यावर ठप्पा ठेवून आपण शिक्षण खात्याचा बट्ट्याबळ केलाय असा आरोप त्याच्यामध्ये बट्ट्याबळ करण्याचा प्रश्न कुठे येतो मुळात माझी शाळा सुंदर शाळा त्याला तीन वर्ल्ड रेकॉर्ड त्यांनी निर्माण केलेले आहे त्या कारणामध्ये शाळांमध्ये प्रचंड सुधारणा झाली एखाद्याचं बिल पेंडिंग असेल तर ते अनेक ठिकाणी बिल पेंडिंग असतात तर त्याच्यासाठी ही टोकाचं पाऊल उचलण्याची कुठलेही आवश्यकता नाही हा एक भाग झाला त्याच्यामधला आणि दुसरं म्हणजे त्यांनी साईट एक क्रिएट केली होती आणि त्या साईटवरून त्यांनी मुलांकडून पैसे वसूल केलेले होते तर त्याच्याबद्दल मात्र शिक्षण विभागाने आक्षेप घेतलेला होता आणि त्यांनी हे पैसे परत द्यावे आणि असं पुन्हा करणार नाही असं लिहून द्यावं तरच त्याची बिलं रिलीज करावी असं शिक्षण खात्याचं म्हणणं होतं त्याच्यामुळे आता ह्याची पूर्तता करणं हे त्याच्या हातात होतं माझ्या हातात नाही माझ्या अर्थात काय असतं की मी त्यांची विभागाच्या अधिकाऱ्यांबरोबर बैठक घडवून आणणं वगैरे हे मंत्री करू हो शकतात बजेटची प्रयोजन मंत्री करू हो शकतात पण कोणाची बिलं काढण्याचं काम मंत्री करू हो शकत